वाया मानवाची उत्तम काया. नामदेव महाराज वर्णन करतात, हा मानवी नरदेह सहजासहजी भेटत नाही. नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व जन्माहुनी उत्तम. नंतर म्हणा, नंतर म्हणा शेवट. नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व जन्माहुनी उत्तम. ऐका, का उत्तम आहे? कारण या नरदेहात जे घडतं ते इतर योनीत घडत नाही. म्हणून नामदेव महाराज आपल्याला वारंवार विनंती करतात, ऐका, हा जन्म वायाला घालू नका. ऐका, वायाला घालवायचं नाही म्हणजे काय करायचं? ज्या पद्धतीनं सिंधुबाई आजीनं आपल्या नरदेहाचं सोनं केलं, त्या नरदेहाचं सोनं सुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जो काही परमार्थ केला, मला ज्ञानेश्वर भाऊंनी सांगितलं होतं दुसऱ्या दिवशी आळंदीच्या वारी करण्या वारी करता जायचं होतं, पण आदल्या दिवशी असं घडलं. ऐका, ज्ञानोबरांची वारी करण्याच्या अगोदर देवाची वारी त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी घडली घडवली. त्या वैकुंठाची वाट त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सोपी करून घेतली. पण ऐका, जीवनामध्ये एखाद्या वेळेस बाप नावाचं तत्व जर निघून गेलं तर पोरगा अनाथ होत नाही, पण जीवनामधून जर आई निघून गेली तर मात्र परिवार अनाथ होत नाही. म्हणून जीवनामध्ये एखाद्याचा बाप गेला तर हरकत नाही, कारण का आई गेल्यानंतर बाप तत्व असं आहे त्याला फक्त बापच निभावता येतो, पण आई गेल्यानंतर आई असं असते ती बापाचंही तत्व निभावते आणि आईचं सुद्धा तत्व निभावते. या आईनं त्यांच्या सगळ्या कुटुंबाचा सांभाळ केला, सगळं कुटुंब त्यांच्यावरती आधारित होतं. एक वर्ष गेलं, या वर्षात एखादी रात्र गेली नसेल, एखादा दिवस गेला नसेल त्या दोन मुलींना आणि त्या चार मुलांना त्यांच्या आईची आठवण झाली नसेल. काय करते बाई त्या लेकरांकरता? ऐका ना, हाडाचे तू काड करोनी आई ग, हाडाचे तू काड करोनी केले रक्ताचे पाणी, तुझ्या या कष्टाला कधी सीमा झाली नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही ग, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. तो कवी सांगतो, ज्यावेळेस मी लहान होतो शाळेत जायचो, शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना उशीर मजला होई, अग गल्लो गल्ली पाहत फिरशी तू गमलाई, तुझ्या या प्रेमाची हे आई ग, तुझ्या कष्टाची कधी जाणीव झाली नाही ग, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. त्या आईचं वर्णन किती केलं महाराज तरी ते कमीच आहे. किती जरी वर्णन आपण करत बसलो तरी ते कमीच पडेल. एकच देवाकडे प्रार्थना करू, देवा आमच्या सिंधुबाई आजींना तुझ्या चरणापाशी जागा भेटलीच असेल यात कुठला संशय नाही, पण सिंधुबाई आजींना जर पुन्हा या मृत्यूलोकात जन्माला घालायचं असेल, पुन्हा या साधू संतांच्या भूमीत, पुन्हा या भारत नावाच्या देशामध्ये, पुन्हा या नाशिकच्या नावाच्या जिल्ह्यामध्ये, या नागरे नावाच्या गावात, या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आईंना जन्माला घालावं, एवढीच प्रार्थना आपण त्या परमात्म्याकडे करू आणि राहिलेल्या कीर्तन झालेल्या कीर्तन सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम देऊ. अगदी पाच मिनिटात आपल्याला सेवा समर्पित करायची. हा सगळं होईल. एकदा मोठ्या प्रेमानं विश्वमाऊली ज्ञानोबरायांचं भजन करायचंय. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली.
हो हो ऐका, या ठिकाणी बरेच सामाजिक क्षेत्रातील विविध कार्यकारी क्षेत्रातील मंडळी संपूर्ण या ठिकाणी आले आहेत. त्याचप्रमाणे हरी महेंद्र शेठ काले जिल्हा परिषद सदस्य ते सुद्धा साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे कापसे पैठणी उद्योग समूह कोकले दाजी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांच्या परिवाराच्या वतीनं मी आभार मानतो, अभिनंदन करतो. अगदी पाच मिनिटात आपल्याला सेवा समर्पित करायची. महाराज, आम्ही जर साधू संतांचं ऐकलं तर आमचं भलं आहे, आम्ही संतांचं नाही ऐकलं, आम्ही साधूचं नाही ऐकलं तर आमच्या जीवनाची अधोगती होणार आहे. मग संतांनी आम्हाला सांगितले गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरीची वारी करा. जर नाही केली तर नाथराय वर्णन करतात. ऐका, विको सोडा दादा, आवाज देतो आता, पकडा आवाज द्या. ज्ञान नाथ महाराज वर्णन करतात, तुम्ही जर संतांचं नाही ऐकलं, आमचं जर नाही ऐकलं तर पुढं मात्र तुम्हाला धोका आहे. कोणता धोका? हे जरी नाही झालं मात्र दुसरं येईल, हे जरी नाही झालं. हा सर्व शेवटी काळ बांधून नेईल, सर्व शेवटी काळ. हे धनी
वर्तमान कोटी वर्तमान.
पुनश्च एकदा वैकुंठवासी.
स्वर्गवासी सिंधुबाई आजींना भावपूर्ण आदरांजली वाहतो. या ठिकाणी जे काही बरोबर असेल ते आईवडिलांच्या कृपा, माऊली ज्ञानोबारायांचा आशीर्वाद. जे काही चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष समजून माझा मला परत करा. करविले कैसे गेले गटगट वाकुडे गणिले देव जाणे या न्यायाप्रमाणे आता आलेले जे काही मान्यवर असतील ते या ठिकाणी श्रद्धांजली आदरांजली वाहतील. या ठिकाणी जय विठ्ठल होईल, ज्ञानदेव तुकाराम होईल, कुणी आपली जागा सोडणार नाही. पुढच्या सूचना होईपर्यंत विठ्ठल जय जय.
जय जय माऊली हरी देवा देव तुकाराम. ओ राजे लीला तुका म्हणे ज्ञानेश्वर राजा पंढरीनाथ भगवान की जय. दोन मिनिटं.
गेल्या दोन अडीच तासापासून कीर्तनाच्या माध्यमामधून अतिशय सुंदर असं प्रबोधन आणि चिंतन आपल्या सर्वांसमोर सादर केलं. ते आपल्या तालुक्यातीलच सावरगाव येथील युवा कीर्तनकार उद्धव महाराज पवार, त्यांना ज्यांनी समर्थ अशी साथ दिली ते गायनाचार्य, मृदुंगाचार्य, पेटीवादक, समस्त भजनी मंडळी, शोकाकुल बंधू आणि भगिनी, नागडे तालुका येवला येथील रहिवासी आमचे जवळचे सहकारी मित्र ज्ञानेश्वर भाऊ, श्रावण भाऊ, राजेंद्र भाऊ, संजय भाऊ, गंगा भागीरथी शशिकला तुळशीरामजी शिंदे आणि सौभाग्यवती कविता विठ्ठल शिंदे यांच्या मातोश्री बाबासाहेब निवृत्ती साताळकर यांच्या आजी स्वर्गीय कारभारी पाटील साताळकर यांच्या धर्मपत्नी तुमच्या आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका सिंधुबाई यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं प्रबोधन आपल्या सर्वांसमोर सादर केलेलं आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. निश्चितपणे सिंधुबाईंच्या जाण्याने या ठिकाणी या मुलांवरचं, मुलींवरचं आणि नातवांवरचं मातृछत्र या ठिकाणी हरपलेलं आहे. सिंधुबाई यांचं माहेर निफाड येथील कापसे कुटुंबांमधलं होतं. कापसे कुटुंबांची कन्या म्हणून, माहेरवासी म्हणून, तेथील भावांची बहीण म्हणून, मुलांची आत्या म्हणून आणि या ठिकाणी आल्यानंतर नागडे येथे आल्यानंतर कारभारी पाटलांची पत्नी म्हणून, समस्त सातारकरांची सून म्हणून, मुलांची आई म्हणून, मुलांची आजी म्हणून जेवढ्या काही जबाबदाऱ्या होत्या तेवढ्या जबाबदाऱ्या अतिशय समर्थपणे सिंधुबाईंनी आपल्या आयुष्यामध्ये पार पाडल्या. या ठिकाणी निश्चितपणे या